नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? तर आज आपण बघणार आहोत चार्वी तिच्या मामाच्या गावाला गेल्यावर काय काय करते. तर सगळ्यात पहिले तर आजीच्या हातची गरमागरम चपाती खाऊन आम्ही आमच्या दिवसाला सुरुवात केली. मग बघितलं तर मामाच्या अंगणात खूप खडे झाले होते. मग चार्वीने सगळे ते एक एक खडे वेचून काढले आणि मग आम्ही गेलो आमच्या लाडक्या हंबाकडे. तिच्याशी थोड्याशा गप्पा मारल्या, तिचे हालहवाल विचारले आणि खूप बोर झाल्यानंतर आजोबांनी हंबासाठी ठेवलेल्या पाण्यामध्ये अशी मस्ती केली आणि मग दिसलेल्या कोंबड्यांकडे आम्ही पळत सुटलो. इकडून पोरगी काय घरी यायला तयार नव्हती, तिला जबरदस्ती घरी घ्यायला गेलो तर तिने मला सरळ इग्नोर केलं. पण कसं बसं तिला जबरदस्ती मी घरी घेऊन आलो आणि कारण तिला खूप झोप आली होती, मग तिला थोपटून झोपवलं आणि अगदी दहा मिनिटातच आमची झोप झाली आणि आम्ही रडायला सुरुवात केली. मग आईच्या हातचा गरमागरम खाऊ खाल्ला आणि पुन्हा पाण्यात भिजायला तयार झालो. नंतर आ- मावशीने आणलेले ड्रेसेस आम्ही ट्राय केला, त्याच्यापैकी तुम्हाला कुठला ड्रेस जास्त आवडला हे कमेंट करून मला नक्की सांगा. Bye bye.